मित्रांनो, घरकुल योजनेसाठी बऱ्याच जणांना हा लाभ चालू झालेला आहे. आता 2025मध्ये अनुदान वाढवून येणार आहे. तसेच 2025 चालू वर्षामध्ये एका घरकुलसाठी किती अनुदान मिळणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन अपडेट माझ्या चॅनलवर मिळत राहील. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण इतरांना देखील या व्हिडिओद्वारे फायदा होईल. तसेच मित्रांनो, 2025मध्ये घरकुलसाठी ज्याप्रमाणे निधी दिली जात आहे ती घरकुल निधी किती असणार आहे ते आपण जाणून घेऊया. तसेच जे अनुदान वाढणार आहे का घरकुलसाठी, ते अनुदान कधीपर्यंत वाढू शकते याबद्दल देखील आपण व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर सध्या सर्वसाधारण गृहस्थीसाठी 1,20,000 रुपये अनुदान दिले जाते. तसेच डोंगराळ भागासाठी 1,30,000 रुपये एका घरकुलसाठी दिले जाते. याच्यात शौचालयाचे पैसे वेगळे असतात आणि जे ग्राम रोजगार सेवक असतील यांच्यामार्फत रोजगार हमी योजना जिल्हा अंतर्गत जे काम करतील ते लाभार्थी काम करत असतील त्यांची वेगळी मजुरी यासाठी दिली जाते. पण काही भागासाठी ही निधी दिली जाते, काही भागात ही जी निधी आहे ती दिली जात नाही. शक्यतोवर घरकुलसाठी ही जी मंजुरी आहे 1,20,000 ते 1,30,000 एवढी आहे. नवीन वर्ष 2025 म्हणजेच 5 जानेवारीपर्यंत ज्या लाभार्थ्यांची घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना 1,20,000 रुपयांचा बजेट दिले जात आहे. तसेच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मागणी केली जात होती. केंद्र सरकारकडे राज्य सरकारच्या माध्यमातून एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. सध्याची जी महागाई आहे या महागाईच्या काळामध्ये सर्व वस्तू महाग आहेत. घरकुलसाठी 1,20,000ची आपण म्हणजे जी काही नोंद म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे जे काही लाभार्थी आहेत त्यांना जी काही रक्कम आपण देत आहोत याच्यात घरकुल हे कंप्लीट होत नाही. त्यासाठी वाढीव अनुदान लवकरात लवकर दिले जावे अशी मागणी केंद्र सरकारकडे राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक संस्थेच्या माध्यमातून करण्यात आली. तर याबद्दल माहिती देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितले गेले की मी केंद्र सरकारकडे प्रस्ताव म्हणजे दिलेला आहे की प्रस्ताव मांडलेला आहे, तो प्रस्ताव कधीपर्यंत मंजूर होईल ही माहिती सध्या तरी मध्ये दिली म्हणजे गेलेली नाही आहे. जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे यामध्ये वाढीव अनुदान म्हणजेच दिले जाऊ शकते. सध्या तरी वाढीव अनुदान म्हणजे भरपूर जे काही असतील म्हणजे कोणत्याही प्रकारची अपडेट दिले गेले नाही आहे. तसेच ज्या योजना सध्या राबवल्या जात आहे, रमाबाई योजना, शबरी योजना, अटल बांधकाम आवास योजना असेल, अशा योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जात आहे. तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून जी महत्त्वपूर्ण योजना आहे ती म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना. तर या योजनेच्या अंतर्गत या योजनेमध्ये सर्व जातभेदीचे लाभार्थी लाभ घेऊ शकतात. तसेच प्रत्येक जाती धर्मासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना देखील राबवल्या जात आहे. तर काय योजनामध्ये आपल्याला लाभ नक्कीच घेता येतो. तर मित्रांनो, एका घरकुलसाठी किती रुपयाचा लाभ दिला जातो हे उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं आहे. तर एका लाभार्थ्यासाठी जास्तीत जास्त 1,20,000 तर 1,30,000पर्यंत म्हणजेच अनुदान दिलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.